बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून आदिवासीमध्ये सामील करून घेण्याची बंजारा जातीची मागणी असंवैधानिक असून त्याला मूळ आदिवासी समाजाचा प्रचंड विरोध आहे. या विरोधात शनिवारी राजुरा येथे भर पावसात आदिवासी संघटनांनी मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन केले. जोरदार पाऊस सुरू असताना मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटात भव्य मोर्चा निघाला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी बंजारा समाजाला आदिवासींच्या आरक्षणात सामील करू नये अशा घोषणा दिल्यात. राजुरा शहरात निघालेला हा आदिवासी समाजाचा अभूतपूर्व मोर्चा होता. यात महिला, तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदारामार्फत मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले.
बंजारा समाज व धनगर समाज व इतर समाज पक्ष आमच्या समाजामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही सरकारना एक सांगू इच्छितो की जर तुम्ही धनगर आणि बंजारांना आणि बाकी इतर स- यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही नाही का, आज तर आम्ही फक्त राजुऱ्यातच केलेला आहे, बाकी प्रत्येक तालुक्यात पण झालेलं आहे, आता चंद्रपूर जिल्ह्यात पण होईल. आणि जर आमचा जर नाही का म- मार्ग म- मोकळा जर नाही न काढल्यास आम्ही मुंबईपर्यंत जाण्याची तयारी राहणार.